नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 12वी पास असल्यास 6 हजार, पदवीधारकांना 10 हजार. काय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना? याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 12वी पास असल्यास 6 हजार, पदवीधारकांना 10 हजार. काय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना? बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना शिक्षण पूर्ण केलेल्या युवकांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6 हजार, ITI आणि पदवीधारक विद्यार्थ्यांना 8 हजार, तर पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना एकूणच 10 हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान या योजनेसाठी आतापर्यंत 4,79,918 युवकांनी अर्ज केले आहेत. याबाबतची माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी 5500 कोटीची तरतूद कशा पद्धतीने आहे? कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग व मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जात आहे. या योजनेसाठी 5500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. उमेदवार हा 18 ते 35 वयोगटातील असणं गरजेचं आहे. दरम्यान या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी मिळणार आहेत. या योजनेसाठी आतापर्यंत 3,54,064 युवकांनी तर 10,356 खाजगी शासकीय आस्थापनांनी नाव नोंदणी केली आहे. बघा, या योजनेच्या माध्यमातून 4,05,726 रोजगाराच्या संधी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून 4,05,726 रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या योजनेतून 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6 हजार, ITI आणि पदवीधारक विद्यार्थ्यांना 8 हजार, तर पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना 10 हजार रुपये या ठिकाणी विद्यावेतन मिळणार आहे. या माध्यमातून उद्योगासाठी कुशल मनुष्यबळ तयार करण्यात येणार आहे. आतापर्यंत या योजनेसाठी 4,79,918 युवकांनी अर्ज केले आहेत आणि आतापर्यंत या योजनेसाठी 1,69,988 उमेदवारांची निवड झाली आहे. यापैकी 82,281 युवक व युवती प्रत्यक्ष या ठिकाणी रुजू झाले असल्याची माहिती सरकारच्या वतीने देण्यात आली आहे.
बघा, खाजगी व शासकीय आस्थापनामध्ये रोजगाराच्या संधी मिळणार. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था ज्याला आपण कंपनी कायदा 2013मधील सेक्शन 8 आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ती योजना काय आहे व योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने राबवलेली ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 12वी पास असल्यास 6 हजार, पदवीधारकांना 10 हजार रुपये कशा पद्धतीने या ठिकाणी दिले जातो आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.